नमस्कार मित्रांनो, परत एकदा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आणि ज्याचंच नावच आहे Bagul Sir. तर Bagul Sir आज तुमच्यासाठी खास नवीन व्हिडिओ घेऊन आले, ज्याचं नावच आहे पदे व राजीनामा कोणाकडे देतात. जसे की तुम्हाला दिसतंय, पदे व राजीनामा कोणाकडे देतात. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जरूर शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल स्पर्धा परीक्षांसाठी. तर चला मित्रांनो, वेळ न घालता आपण सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नाला. पदे व राजीनामा कोणाकडे देतात? जसे की तुम्हाला दिसतंय इकडं आपल्या स्क्रीनवरती, राष्ट्रपती हे कोणाकडे राजीनामा देतात? हे राजीनामा देतात उपराष्ट्रपतीकडे. उपराष्ट्रपती हे राजीनामा देतात राष्ट्रपतीकडे, आपल्याला माहीत पाहिजेत. पंतप्रधान हे राष्ट्रपतींकडे राजीनामा देतात. केंद्रीय मंत्री हे सर्व राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. राज्यपालसुद्धा हा राष्ट्रपतीकडे राजीनामा देतो. म्हणजेच काय, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्री आणि राज्यपाल हे चौघं मिळून, हे चौघं जे आहेत ते राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. फक्त राष्ट्रपती हा कोणाकडे देतो राजीनामा? उपराष्ट्रपतीकडे देतो. पुढचं बघा, संरक्षण दलाचे प्रमुख हे सुद्धा राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. महालेखापाल हे राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. महान्यायवादी सुद्धा राष्ट्रपतीकडे न्याय देतात. राज्यसभा सभापती, उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीकडे न्याय राजीनामा देतात. जसे की तुम्ही बघू शकता, लोकपाल हे सुद्धा राष्ट्रपती राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. लोकपाल मंडळ किंवा सदस्यसुद्धा राष्ट्रपतीकडे रागव राजीनामा देतात. मुख्य निवडणूक आयुक्त राष्ट्रपतीकडे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपतीकडे. तर जसं की तुम्ही बघू शकता, सर्वात जास्त भारतातील राजीनामे जे मोठे मोठे पद आहेत त्यांचे राजीनामे हे सर्व राष्ट्रपतींकडे दिले जातात. यात तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय आहे, जसं की तुम्ही बघू शकता, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे देतो, उपराष्ट्रपती राष्ट्रपती, हे पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, राज्यपाल, संरक्षण दलाचे प्रमुख, महालेखापाल, न्यायवादी, राज्यसभा सभापती, लोकपाल आणि लोकपाल मंडळ सदस्य, मुख्य निवडणूक आयुक्त, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे सर्व राष्ट्रपतींकडे आपला राजीनामा देतात. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. लोकसभा सदस्य लोकसभा सभापतीकडे देतात. लोकसभा सभापती लोकसभा उपसभापतीकडे सभापतीकडे देतात. लोकसभा उपसभापती हे लोकसभा सभापतीकडे देतात. राज्यसभेचा जो सदस्य असतो तो आपला राजीनामा राज्यसभा सभापतीकडे देतो. पुढचा क्वेश्चन बघा, राज्यसभा उपसभापती ह्या आपला राजीनामा राज्यसभा सभापतीकडे देतो. मुख्यमंत्री आपला राजीनामा राज्यपालाकडे देतो. राज्याचे इतर मंत्री हे राज्यपालाकडे राजीनामा देतात. महाधिक महाधिवक्ता हे राज्यपालाकडे राजीनामा देतात. जसे की बघू शकता इकडे महाराष्ट्र लोकायुक्त राज्यपालाकडे राजीनामा देतात. महाराष्ट्र लोकायुक्त हे राज्यपालाकडे राजीनामा देतात.
राष्ट्रपतीकडे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. विधानसभा अध्यक्ष विधानसभा उप उपाध्यक्षाकडे राजीनामा देतात. विधानसभा सदस्य विधानसभा अध्यक्षाकडे राजीनामा देतात. तर सर्वात मत सर्वात महत्त्वाचं काय आहे? मुख्यमंत्री, राज्यपाल, लोकसभा सदस्य, निवडणूक आयुक्त, लोकपाल, लोकपाल मंडळ, राज्यसभा सभापती, लेखापाल, राज्यपाल, केंद्रीय मंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती. हे खूपच महत्त्वाचे क्वेश्चन आहे. ते जरूर तुम्ही दोन तीनदा वा बघून घ्या, वाचून जावा, तुम्हाला नक्कीच परीक्षेत फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ जरूर मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.